मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता ही कृष्णा या मधुला बोलते की मला कधी देते मग तू दत्तक मुलगी. त्यावेळेस आता ही मधु बोलते की मी माझ्या पार्टनरला कळवते आणि मग तुम्हाला सांगते. त्यानंतर आता ही कृष्णा हो असे बोलते. तेवढ्यामध्ये इकडे ही कृष्णा आता नेल पॉलिश लावत बसलेली असते. तर मधु एक नेल पॉलिशची बॉटल घेऊन तेथून जाऊ लागते. कृष्णा पुन्हा मधुराणीला खाली बसवते आणि बोलते की काय गं, माझी नख पॉलिश घेऊन कुठे चालली तू? त्यानंतर आता ही कृष्णाला मधु बोलते की अगं त्याला नेल पॉलिश म्हणतात, नख पॉलिश नाही म्हणत. त्यानंतर ही मधु तेथून जाऊ लागते. तर कृष्णा आता मधुकडे बघते. त्यानंतर कृष्णा आपल्या मनाशी बोलते की ह्या मधुचा नेमकं पार्टनर तरी आहे कोण हे नक्की शोधून काढायला पाहिजे, असे पण ही कृष्णा आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की त्यानंतर कृष्णा ही आपल्या इकडे गोदा मावशीच्या रूममध्ये येते आणि मावशीला बोलते की मावशी अगं आपला प्लॅन सक्सेस होईल बरं का. तर आता मावशी बोलते की काय गं, काय झालं? तर आता ही कृष्णा बोलते की अगं ती मधू आहे ना, तिचा पार्टनर आपल्याला लवकरच कळेल, असे पण कृष्णा या गोदा मावशीला सांगते. त्यानंतर मावशी बोलते की अगं ती इतकी मधू माजोरडी आहे, तुला ती कसा तिचा पत्ता देईल सांग ना मला. अगं ती किती दिवस आपल्या सावीला लपून ठेवणार आहे, कधीतरी ती ह्या खूप मोठ्या प्रॉब्लेममधून तर सावीला मोकळं करेलच ना, असे पण ही कृष्णा आता या मावशीला सांगते. एकदा सावीला जर तुझ्या ताब्यामध्ये तिने दिलं ना आणि मी सुद्धा मग हे कायमचं घर सोडून मी पण निघून जाईल, असं आता ह्या मधूचं मत आहे, असे पण ही कृष्ण आता या मावशीला सांगते. मावशी, उंदराला जर पिंजऱ्यामध्ये पकडायचं असेल ना त्याला काही ना काही आमिष हे द्यावंच लागतं, असे पण ही कृष्णा या मावशीला बोलते. त्यावर ही गोदा मावशी या कृष्णाच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि बोलते की खरोखर माझी गुणाची खूप आहेस ग तू. त्यानंतर आता इकडे ही गोदा मावशी या कृष्णाचं खूप कौतुक करू लागते आणि बोलते की तू जी ही कृष्णाची ॲक्टिंग करते ना ती खूप एकच नंबर करते बरं का, तुझ्या अंगामध्ये खूप काही असे चांगले चांगले विविध कलागुण आहेत बरं का, असे पण ही गोदा मावशी या कृष्णाला बोलते. तेवढ्यात आता राजश्री बोलते की कोण कृष्णा गं? तेवढ्यामध्ये आता राजश्री ही त्यांच्या रूममध्ये येते. तर आता इकडे ही कृष्णा आणि गोदा मावशी दोघी राजश्रीकडे बघतात. तर ही कृष्णा लगेच धावत पळत राजश्रीजवळ जाते आणि तिला खुर्चीवर आणून बसवते आणि बोलते की तुला काही चहा कॉफी हवंय का मदर्स? तेवढ्यामध्ये लंबू म्हणजे राघव तिथे येतो. त्यानंतर आता ही राजश्री या कृष्णाला विचारते की तुला त्या कृष्णा का म्हणत होत्या? तेवढ्यामध्ये गोदा मावशी आता सांगू लागते, परंतु राजश्री बोलते की नाही, मी प्रश्न सिंधूला विचारला, आई सिंधूच उत्तर देणार. तर राघवसुद्धा राजश्री आणि या सिंधूजवळ येतो. नंतर राघवसुद्धा आपल्या आईची खूप समजूत काढू लागतो आणि बोलतो की अगं आई तुझ्यासमोर म्हणाले असतील त्या. तर आता ही राजश्री बोलते की नाही नाही, मी माझ्या स्वतःच्या कानाने चांगलं ऐकलं, ह्या तुला कृष्णा का म्हणाल्या. त्यानंतर सिंधू राजश्रीला बोलते की हो, ही मावशी मला कृष्णाच म्हणाली. त्यानंतर कृष्णा बोलते की ही आपली मामा. त्यानंतर आता राजश्री बोलते की तू असं का बोलते सिंधू? त्यानंतर ही कृष्णा बोलते की ज्यावेळेस आम्ही नांदगावला राहायला होतो ना त्यावेळेस ही मावशी आमच्या जवळ राहायची. मला सॉलिड तूप खायला खूप आवडतं.
हिच्या घरामध्ये जाऊन मी खूप तूप चोरून खायचे, त्यामुळे ही मला कृष्णा असं म्हणते, असे पण आता ही सिंधू राजश्रीला बोलते. त्यावर मावशीला खूप हसू येतं. त्यानंतर इकडे राघवसुद्धा बोलतो की बघितलं ना आई, किती सिंपल उत्तर होतं ते, गोदा मावशीसाठी आपली ही कृष्णाच आई, असे पण राघव या सिंधूकडे बघत या राजश्रीला सांगतो. त्यानंतर ही कृष्णा आता या राजश्रीला बोलते की अगं मदर, तू इथे कशाला आली, तुला आराम करायची खूप गरज आहे, तू तिथेच आराम करायचा ना, इकडे कशाला आली, असे सिंधू या राजश्रीला बोलते. राजश्री आणि राघव दोघेही या राजश्रीला धरून या राजश्रीच्या रूममध्ये घेऊन येतात. त्यानंतर इकडे राजश्री आणि ही सिंधू दोघी रूममध्ये असतात. तेवढ्यामध्ये राजश्री ही या सिंधूला बोलते की माझ्यासाठी एखादं सुंदर असं शांत गाणं गा ना. तर आता सिंधू हो असे बोलते. कृष्ण आता अतिशय असं सुंदर शांत गाणं या राजश्रीसमोर गात असते आणि राजश्रीसुद्धा कान देऊन ते सिंधूने गायलेलं गाणं ऐकत असते. सिंधू ज्यावेळेस गाणं गात असते त्यावेळेस या राजश्रीला चांगली झोप लागून जाते. तर इकडे सिंधूचं गाणं गायचं काम चालूच असतं. तेवढ्यामध्ये राघव तिथे येतो. तर राघव लगेच या सिंधूला काय बोलती असे म्हणतो. तर सिंधू बोलते की मी आईसाठी गाणं गात होते. त्यानंतर आता राघव या सिंधूला आपल्या जवळ घेतो. तर सिंधू ही राघवला सॉरी सॉरी असे बोलते. राघव या सिंधूकडे खूप प्रेमाने बघत राहतो. त्यानंतर राघव या सिंधूला बोलतो की मी जेव्हा तुला काही बोलतो ना तेव्हा तुझे डोळे खूप मोठाले होतात ग, असे पण राघव या सिंधूला बोलतो. त्यानंतर राघव ह्या सिंधूला बोलतो की खरोखर तू माझ्या आईसाठी जेवढं काही करतेस ना त्याबद्दल thanks बरं का, असे पण हा राघव या सिंधूला बोलतो. त्यावर आता सिंधू ही राघवकडे बघते. ही सिंधू या राघवला बोलते की खरोखर तू माझ्याशी स्माईल करून बोलतोस का? नाही नाही राघव, तुझ्या नक्कीच भेजामध्ये काहीतरी शिस्त आहे असं मला दिसून येते, असे पण ही सिंधू आता ह्या राघवला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की शकुंतला काकूच्या घरी येते. तेव्हा काकू बोलते की ह्यावर्षी वट पौर्णिमा आपण इकडेच आमच्याच घरी साजरी करूयात. तेवढ्यामध्ये ही कृष्ण आता आपल्या हातामध्ये थोडीशी पर्स घेऊन या राजश्रीसमोर येते आणि बोलते की मदर्स, माझं थोडंसं जरासं काम बाहेर आहे, मी बाहेर जाऊन येते. तेव्हा सर्वजणी आता ह्या कृष्णाकडे बघतात. त्यानंतर इकडे आता ही राजश्री या सिंधूला बोलते की इकडे माझ्याजवळ ये आणि बस. मला असं वाटतं की ह्यावर्षी वटसावित्री पौर्णिमा आहे ना, त्याची जी पूजेची सर्व तयारी आहे ना ती तू करावी अशी माझी इच्छा आहे, असे राजश्री ही सर्वांसमोर या कृष्णाला बोलते. काकू आणि शकुंतला व रेश्मा आणि मधू ह्या सर्वजणी आता या कृष्णाकडे बघतात. तर आता ही सिंधू लगेच या काकूला बोलते, मदर्स मला नाही जमणार हे, प्लीज मला तुम्ही असं हे काम सांगू नका. त्यानंतर ही राजश्री बोलते की अगं सिंधू, तू असं का बोलतेस? दरवर्षी तर ही पूजेची तयारी तूच करत असते ना, मग ह्यावेळेस काय झालं, तू असं नकार का देतेस? त्यावेळेस ही कृष्णा बोलते की अजून माझं लग्न पण झालेलं नाही आहे, मी कशी ही पूर्व सर्व तयारी करू, असे पण ही सिंधू आता सर्वांसमोर राजश्रीला बोलते. त्यानंतर ही राजश्री बोलते की अगं जरी तुझं राघवचं लग्न नसलं झालं तरी मी तुमच्या दोघांचं लग्न लवकर लावून देणार आहे आणि ही पूजा जरी करायची असली आणि लग्न जरी झाले नसले तरी पण ही लग्नाच्या अगोदरसुद्धा पूजा केलेली चालते, असे पण राजश्री ही सर्वांसमोर या कृष्णाला बोलते. तेवढ्यामध्ये काकू बोलतात की अगं जाऊ दे ना राजश्री, तिची इच्छा नाही तर तू तिला का जबरदस्ती करते? तेव्हा मात्र ही राजश्री बोलते की अहो वहिनी, तुम्हाला माहीत नाही का, आपली सिंधू आता जरी नाही म्हणत असली ना तरी ती राघवसाठी ही पूजा वेळेवर करणार, राघवसाठी ती उपवास करणार, असे पण ही राजश्री काकूला बोलते. तेवढ्यामध्ये रेश्मा बोलते की ही अन्वीची पहिलीच वटपौर्णिमा आहे, त्यासाठी आपण घरामध्ये अगदी सॉलिड पदार्थ बनवूयात, लाल भोपळ्याचं भरीत बनवूया, असे पण आता ही रेश्मा बोलते. ह्या शकुंतलाने आपल्याबरोबर एक खानदानी आहार आणलेला असतो. तर आता शकुंतला ती आपल्याबरोबर आणलेला हार सर्वांना दाखवते. आता रेश्माला आणि काकूला तो हार खूप आवडतो. तेवढ्यामध्ये शकुंतला बोलते की हा आहे आमचा खानदानी हार, हा हार आमच्या सासूबाईने मला दिला होता. आता खानदानी रीतिरिवाजाप्रमाणे मी हा हार सुद्धा माझ्या सुनबाईला देणार, असेही शकुंतला सर्वांना सांगते. तर आता ही गोदामावशी लगेच या हाराच्या समोर येऊन बसते आणि बोलते की अगं बाई बाई, किती सुंदर आहे ग हा हार. त्यामध्ये ही गोदामावशी बोलते की अजूनपर्यंत मी इतका सुंदर हार कधी बघितलाच नाही बाई. मध्ये ही राजश्री लगेच बोलते की मला असं म्हणायचं होतं की तेवढ्यामध्ये राजश्रीला जोरामध्ये खोकला येऊ लागतो. तर जवळ ही सिंधू बसलेली असते, टेबलवरील असणारं पाणी घेते आणि सिंधू लगेच या राजश्रीला पिण्यासाठी देते. त्यानंतर इकडे आता गोदामावशीवर ही शकुंतला खूप भडकते. तेव्हा मात्र आता ही कृष्णा उठते आणि ह्या शकुंतला समोर जाते आणि बोलते की काय पद्धत आहे बोलायची, माझ्या गोदामावशी समोर अजिबात ओरडायचं नाहीये, तिच्या अशा भाषेमध्ये तिच्याशी बोलायचं नाही, कळलं का, समजलंस का, असेही कृष्ण आता चांगलंच या शकुंतलाला धमकावते. सिंधू सर्वांना सांगते की ह्या कृष्णाचा कारभार नाही ढिल्ला आणि ज्यावर ह्या कृष्णावर करणार हल्ला तो नाही सोडणार मग कुणाला, असे पण ही कृष्ण आता सर्वांना सांगते. सिंधू या शकुंतलाला बोलते की मागच्या वेळेस समजलं ना कसा हल्ला झाला होता तो चांगलाच, तो हल्ला लक्षामध्ये राहू द्या चांगला, असे पण सिंधू ही आता सर्वांसमोर शकुंतलाला बोलते. ते ऐकून मोठ्या काकूला खूप मोठा धक्का बसतो. या शकुंतलावर कशा प्रकारे हल्ला झाला होता हे सर्व क्षण या काकूच्या डोळ्यासमोर येतात. तेवढ्यामध्ये काकू या कृष्णाला बोलते की कृष्णा तू थोडंसं साईडला जाऊन बस बरं. त्यानंतर ही काकू आता शकुंतलाला बोलते की जाऊ दे, त्या कृष्णाकडे लक्षच देऊ नको, बस इथे आपण दोघी गप्पा मारू, असे पण ही काकू आता शकुंतलाला बोलते. आता शकुंतला लगेच खाली सोफ्यावरती बसते. काकू या शकुंतलाला बोलतात की तू आणि अन्वी सकाळी लवकर या पूजेसाठी. तेवढ्यामध्ये शकुंतलाचं लक्ष मधूकडे जातं. तर शकुंतला लगेच मधूला बोलते की मधुराणी, उद्याची सर्व तयारी पूजेची तुम्हीच कराल ना, असे पण शकुंतला या मधूला बोलते. नंतर ही नालायक शकुंतला बोलते की खरोखर असल्या बाईची माझ्या सुनेवर सावलीसुद्धा पडायला नको, कारण हिला मूल बाळ काहीच नाहीये, असे ही माजोरडी शकुंतला या सिंधूला बोलत असते. मध्ये गोदामावशी शकुंतलाला बोलते की बाळाला पोटामध्ये वाढवणं आणि जन्म देणं एवढं काही सोपं नसतं, त्यासाठी सुद्धा मनामध्ये माया असावी लागते, माया तुम्हाला काय कळणार, ती माया कुठून कळणार, असे पण ही गोदामावशी आता शकुंतलाला चांगलाच डायलॉग मारते.
मध्ये काकू या गोदा मावशीला गप्प बसण्यासाठी सांगतात आणि या शकुंतलाला बोलतात की अगं शकुंतला, तुझी इच्छा आहे ना की ही पूजेची तयारी मधुराणीने करावी तर ठीक आहे, करेल मधुराणी ती सर्व तयारी, असे पण ही काकू या सर्वांसमोर शकुंतलाला बोलते. त्यानंतर मित्रांनो आता ही सिंधू या काकूकडे आणि शकुंतलाकडे बघत राहते. आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.